नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चिंचपूर तालुका पाथर्डी येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपींची टोळी निष्पन्न. धाराशिव येथून एक आरोपी पाच लाख वीस हजार रुपये किमतीचे एकशे तीस गॅस टाक्यांसह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे सुनील अंकुशराव बेळगे, वय चौतीस, राहणार पाथर्डी, तालुका पाथर्डी यांचे चिंचपूर इजदे येथील भारत गॅस कंपनीचे मोठादेवी गॅस गोडाऊनचे अज्ञात आरोपितांनी कुलूप तोडून भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्या. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन गुरनम सहाशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माश्री प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माश्री सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.